20 मिनिटं दिलेले आहे फक्त. घड्याळाचा बरोबर दोन्ही बुवांना माझी विनंती आहे, घड्याळाकडे लक्ष द्या. लोके बुवा, तुमच्या टायमात घड्याळ काही पाण्यात पडलेला. ए लोके, आता मारतोय ठोके तुका. तुका आता गजर नाही, गजर तुका नाही आता. 45 मिनिटं, पाऊण तास कारखान लावलं काय रे चोरा. म्हणून बुवा लक्षात घ्या. आणि संजय पवार बुवा तुमच्यासाठी सांगतो, मी श्रीकांत शिंदे हे नाव घेतलेलं आहे. आता जरा तुम्हाला ऐकायचं असेल ना, जरा एक मिनिट त्याच्यासाठी जाऊ दे. आणि आजची सुपारी तुमका देऊची आहे माका इथे. शब्दाचे पक्के त्याला म्हणताय संजय पवार. जरा ऐका, तुमचं कानपूर लाईन जवळजवळ जवळ माका वाटतं का जंग धरलेली आहे. जरा नीट ऐका. नाही, जाऊ दे, म्हणजे काय ते चुकीच माफी नाही ना, विषय विषय काय नाही. तर तू व्हायचा आगीत त्याला होतो नको, ह्याच केलं आतापर्यंत नाही बुवा. आता हा? नाही, नाही, नाही. पैसे द्या, पैसे. आजची सुपारी तुम्ही द्यायची. सर्वांचे लाडके खासदार श्रीमान श्रीकांत शिंदे यांनी नाव घेतलं आणि तुम्ही सांगतात मग चव्हाण मधलं च काढलं. मग मी त्या ठिकाणी तुम्ही जर घातलात चव्हाण मधलं च काढलं, रावला काय वाहन या तुमका बोलायचा बुवा, या कोणाच्या नावावर जाऊ नको बुवा. त्या ठिकाणी च काढलास तुम्ही, थंय जर मी झ घातलं तर तुमचा काय होईल? माझ्या नादाक लागा नको. तू काय बघतोय बराच पावती तुका पण आवाज नाही करायचो. तू तू आधी पहिलो. हा 45 मिनिटं ज्याने घेतला आणि वेळेचं बंधन नाही बुवा. मला लोके बुवा, तुम्ही दोनावले बुवा जरा माणसातून उठलास, कारण सांगते तुमका. जर माका तुम्ही पवार बुवा सांगतास, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतलं ना, मी घेतलेलं आहे बुवा, रेकॉर्डिंग ऐका पुन्हा. तुमची कानपूर लाईन बंद झाली आहे पवार बुवा. दुसरी गोष्ट, दोन्ही बुवा आज माणसातून उठला, त्याचा कारण मालवणी भाषा साता समुद्रापार ज्याने पोचवली तो माझा कोकणचा भूषण मच्छिंद्र कांबळे यांचं नाव एकाने सुद्धा घेतलं नाही बुवा. घेतलास घेतलास नाही घेतलास. स्वर्गीय मीनाताई ठाकरे तुम्ही नाव घेतलास नाही घेतलास घेतलास. आणि तुम्ही म्हणतास वाघ बुवा, छत्रपती शिवाजी महाराज वाघ, हिंदू हृदय सम्राट वाघ हे म्हणतो, छत्रपती संभाजी महाराज वाघ ह्या पण बरोबर आहे. आणि चौथो एक वाघ होऊन गेलो ज्याने मलंगगडावर भगवा झेंडा लावला ते स्वर्गीय आनंद दिघे साहेब हे सुद्धा वाघच होते, वाघच होते, वाघच होते. आता काय, आता काय वाईन घ्या. येळार ये, येळार ये आणि शिमग्यार खेळ. आणि त्याचा कसा माहिती आहे लोकेचा, लोके बुवाचा कसा माहिती आहे? तो स्वतःचीच लाल करता, पण त्याका माहित नाही घासून घासून लाल झाली आहे. आणि ह्याचा वेगळा मधल्याचा काय, ह्याचा वेगळा हो, नाही नाही तुमचा वेगळाच आता. नाही ना, लाल नाही, त्यांचा पिवळा. बुवा जरा बोलायला शिकायला 2 वर्ष लागतात, पण काय बोलावं याच्यासाठी संपूर्ण आयुष्य जावं लागतं. बुवा वाघ बीक कोण नाही या भजनामध्ये, वाघ कोण नाही. वाघ होऊन गेले चंद्रकांत कदम बुवा, वाघ होऊन गेले परशुराम पांचाळ बुवा, वाघ होऊन गेले विलास पाटील बुवा, वाघ होऊन गेले चिंतामणी पांचाळ बुवा. या भजनातले वाघ होऊन गेले बुवा. वामन खोपकर बुवा वाघ होऊन गेले, जयराम बुवा घाडीगावकर वाघ होऊन गेले. हे तुम्ही वाघ, तुमका वाघ जर म्हणतात तर तुम्ही शेपटी खाया हो. लोके मा तुका शेपटी हा नाही, तू लांडो वाघ, तू लांडो वाघ. पवार बा तुमका शेपटी, तू पण तुम्ही म्हणत नाही, म्हणजे हे त्याच्यात जमा नाही, हे कोल्यात जमा. तो वाघ म्हणता स्वतः, जो वाघ नाही तो लांडो वागतो, कारण तो शेपटी असती तर त्याका मी वाघ म्हटलं असतंय. आणा इकडे. हा भजन स्वरानंद परिवार संस्थापक अभिषेक परब अध्यक्ष. जिथे विषय गंभीर तिथे आमचे अभिषेक परब खंबीर. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. लाख लाख धन्यवाद. या ठिकाणी सौभाग्यवती ज्योती राणे सोडवणे दुर्गानगर या माऊलीकडनं जय महाराष्ट्र हे गाणं म्हणावं, जय जय महाराष्ट्र माझा. यांच्यासाठी माझ्यासाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे सन्माननीय सुधाकर परब मामा, आज माझा वाढदिवस आहे, म्हणजे 12च्या नंतर 22 तारखेला, म्हणून वाढदिवसाच्या शुभेच्छा माझे मामा सुधाकर परब यांनी 1001 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. त्याचप्रमाणे तारक सुधाकर परब हे मामांचे चिरंजीव यांच्याकडनं 1001 रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री संतोष गडेकर, संतोष गडेकर या माऊलीकडनं 201 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. जास्त वेळ घेणार नाही, 20 मिनिटं दिलेल्या आहेत, 20 मिनिटातच गजर संपवणार माऊली, कारण माका पुढच्या वर्षी यावचा, मी पुन्हा येईन.
संजय विलास पवार या माऊलीकडनं 201 रुपयाचं बक्षीस आलेलं, जोरदार टाळ्या वाजवा, लाख लाख धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी गजर घेतो, वेळेचं बंधन आहे बुवा. हा लक्ष्मी हार आहे, आमचे अभिषेक भाऊने घातलेला आहे, लाख लाख धन्यवाद. आमच्या बुवाना संजय पवार बुवाना सुद्धा लक्ष्मी हार या ठिकाणी घातला गेला. माका वाटला माझ्या पदरात काय नाही वाटतं, काय नाही, धीरज का फल मिठा रहता है. माझ्या सुद्धा पदरात लक्ष्मी हार इलो, मी भाग्यवान समजताय. आता तिसऱ्या नंबरात काय होत, कसलो हार येऊन पडात सांगता येत नाही. मनपूर्वक धन्यवाद. नारायण सावंत या माऊलीकडनं 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद. वा दोन्ही बुवांसाठी एक गाणं म्हणतो, दोन्ही बुवांसाठी म्हणजे राग तुमचो जरा निवळत. लोके बुवा या भजनी क्षेत्रामध्ये एक नंबर पहाडी आवाज ज्याचा आहे त्यांना मी संदीप लोके बुवा म्हणतो. मी प्रामाणिकपणे सांगतो, एकदा टाळ्या वाजवा लोके बुवांसाठी. फक्त त्यांच्यातला दोष सांगतो, त्यांच्यातला दोष एकच आहे की तो असा माणूस समजतो की समोरचा बुवा आपल्यासमोर फालतू आहे, समोरचा बुवा कलाकाराक कमी समजणारो. आणि एक नंबर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकणात घमेंडखोर बुवा जर कोण असेल तर तो संदीप लोके बुवा. एकदा टाळ्या वाजवा जोरदार. आणि हे मधले बुवा जे एक नंबरचे कानपूर ज्यांची लाईन खराब झाली आहे ते बुवा म्हणजे संजय पवार बुवा. जरा टाळ्या वाजवा. बुवा दोन वेळा नाव घेतलंय तरी तुम्ही सांगता ठेवूक नाही, तुमचं लक्ष काय होतो. आईशपथ नाव घेतलं मी. श्रीकांत शिंदे मला नाव माहित नाही, श्रीकांत शिरसेकर काय लावलंय मी, म्हणून तुमच्यासाठी का ना बुवा. एक प्यार का नगमा है, एक प्यार का नगमा है, मौजों की कहानी है, जिंदगी और कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है. एक प्यार का नगमा है, मौजों की कहानी है, जिंदगी और कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे.
दोनच राजे ते गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक तो रायगडावर, एक तो रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक तो ओ दोनच राजे कोकण पुण्यभूमीवर. एक तो रायगडावर, एक तो रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक तो रायगडावर. ओ रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. ओ दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. असे नर्मदी वीर जन्मले कोकण पुण्यभूमीवर, कोकण पुण्यभूमीवर. एक तो रायगडावर, एक तो रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक तो. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर संभाजी महाराज की. सावधपणा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. अरे जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरते पाणी मातीला घागरी. भीमतडीच्या तट्टानाया, भीमतडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा.
भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानांच्या सुलतानीला जबाब देती दिवा. सह्याद्रीचा शिव गरजतो, सह्याद्रीचा शिव गरजतो शिवशंभू राजा, तरी तरी तुनी नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
बुवा 10 मिनिटं रवली.
सन्माननीय हा हो 10 मिनिटं माझ्या लक्षात आहे, फक्त ह्यो नियम तिकडे सांगा.
बुवा 10 मिनिटं रवली. नक्की.
हा देवगड नारकर ना, अरविंद नारकर आणि अभिषेक शिंदे. पुढे काय लिहिलंय माऊली? या माऊलींकडनं 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. गजर घेतो आणि तेवढा वेळ मी बरोबर 10 मिनिटात बुवा, शेवटची 10 मिनिटं राहिलेली आहेत ना, 10 मिनिटात गजर. बघा बुवा, मी बोलू शकतो, वाईट किती बोलू शकतो, किती बोलू शकतो, कमरेच्या खाली विनोद करू शकतो किंवा नाही करू शकतो, हे संपूर्ण महाराष्ट्र जाणलेलं आहे. आणि पवार बुवा तुमच्यासाठी सांगतो, तुम्हाला वाईट बोलण्या एवढा मी मोठा नाही किंवा मी मोठो पंडित नाही, मी वाघ नाही, तो समजत असा तिकडे, मी कधी समजत नाही. आता 30 वर्ष तुमच्यापेक्षाही 30 वर्ष या भजनी क्षेत्रात डबल बारा करतोय माऊली मी. 30 वर्ष माझ्यानंतर लोकेबुवा तुम्ही आणि लोकेबुवानंतर संजय पवार बुवा. आता अनुभव कोणा का म्हणजे दादा सांगता भाई ऐकता, तर ऐकायचा. दादा 5 मिनिटं अधिक लागली चालतो, भाई 25 मिनिटात करायचा, दादा 40 मिनिटात. उगाच भगी शाल घेतली म्हणजे माझा बघून भगिया घालता. अरे वा रे चांडाळा. आणि मी कोण? पाकिस्तान सुनील लोके बुवा, मी काय पाकिस्तानचो आहे काय? अरे याच महाराष्ट्रात माझा जन्म झाला, त्या ठिकाणी बुवा शिवराय जन्माला आले तो महाराष्ट्र आपला आहे. ज्या संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म झाला बुवा, इथे आम्ही पाकिस्तानवरून लिहिलेले नाही. संजय पवार बुवा काय आम्ही बुवा जसं काय ह्यानं ठेको घेतलेला. ही भगवी शाल घालताना बुवा भगवा याचा अर्थ मुळात लक्षात ठेवा बुवा लोके बुवा. भगवा, भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित, वा म्हणजे वासनारहित. हे दोन शब्द लोकेबुवांना माहिती आहेत. भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि शेवटतो शब्द वा म्हणजे तो त्याका माहित नाही, म्हणून त्याची तब्येत खराब झालेली आहे. आणि किती भेटला म्हणून बुवा या ठिकाणी गजर सादर करतो. चाली बिली आता काय मारत राहायचं नाही, वेळ झालेला आहे. हा नंदू, नंदू यांचं नाव घ्यायला ते आठवण करतात. आमचा नंदू सबका बंधू. एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण नंदू जिथे विषय गंभीर तिथे नंदू आमचो खंबीर. पण आजकाल मिळाक नाही, त्याच्यामुळे तो जरा गांजावलेलो. कलियुगाचा हा फेरा, या कलियुगामध्ये मेलेला माणूस पाण्यावर तरंगतो आणि जिवंत माणूस पाण्याखाली डुबतो. कोण नाही वाघ बी कोण नाही. सोन्याची लंका होती रावणाची मेलो, बाणासूर 4 अक्षराचो मेलो, 3 अक्षराचो रावण मेलो. काय सोना ना होता. शेवटची अंगळ लोकेबुवानी सांगितले खळ्यातच हा. लोकेबुवांका पहिली हा आणि चव्हाण बुवांका दुसरी हा, तिसरी पवार बुवांका. कोणची गॅरंटी नाही कधी कोण जाय. तुम्ही मी टायमिंग कोणाक सांगता येत नाही, पण शेवटची आंघोळ आपली खळ्यातच हा. सोना सोना एकाची जळाली, एकाची जळाली आणि एकाची बुडाली. ही सोन्याची काय उपयोगाचं नाही. म्हणून म्हणतो बघा, कलियुगाचा हा फेरा, मुखी नाम तुम्ही स्मरा. कलियुगाचा हा फेरा, मुखी नाम तुम्ही स्मरा. भजनी गर्व नाही भरा, भजनी गर्व नाही भरा. दोन्ही बुवांका गर्व नाही झालो, लोके बुवा पहिलो झालो. ह्या माणसाक गर्व नाही, ह्या माणसाक इतक्या भगवंतान दिलेला. पण बुवा पवार बुवा तुमच्या हातातला बघून त्याच्या पोटात पेडा वाढली, पेडा तो जळलो, म्हणून त्याचा उत्तर लोके बुवांका तुम्ही द्यायचं आहे आज बुवा.
बुवा हो बुवा.
म्हणून सांगतो बुवा गर्व नसावा. या ठिकाणी सांगतो, मुखी नाम स्मरण करा, भजनी गर्व नाही बरा, भजनी गर्व नाही बरा. बारा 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 वाजतील बारा बुवा तुम्ही हरिचे नाम स्मरा.
विजय उर्फ विजय भू लकडे, आईजी काय कॉम्प्लेक्स या माऊलीकडनं, विजय लकडे या माऊलीकडनं 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजा. म्हणून म्हणतो बघा, ओ तुम्ही जगा दुसऱ्या जगवा, पुण्य काम करा, भक्ती भावे शरण जाऊ त्या परमेश्वरा, भक्ती मार्ग आहे खरा, भक्ती मार्ग आहे खरा, मुखी नामस्मरण करा, भक्ती मार्ग आहे खरा, मुखी नामस्मरण करा, हरिनामाची कास धरा, हरिनामाची कास धरा, बारा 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 वाजतील बारा बुवा तुम्ही हरिचे नाम. बुवा शेवटचं चरण आहे, वेळेचं बंधन. बुवा माझा 22 तारीखला वाढदिवस आहे. बघा, मित्राचे संबंध कसे जपावेत, मित्रत्वाचे संबंध भजनामध्ये सुद्धा कसे जपावेत याचं साक्षात उदाहरण म्हणजे सन्माननीय संजय पवार बुवा. एकदा टाळ्या वाजवा. या माणसाचं नाव एवढं मोठं मोठं नाव का, या माणसावर एवढं प्रेम लोक का करतात, त्याची परिचिती मी घेतलेली आहे. प्रत्येक संकटाला, कुठल्याही संकटाला धावून जाणारी व्यक्ती भजनी बुवामध्ये जर अग्रेसर कुठे असेल आताच्या युगामध्ये तर ते माझे संजय पवार बुवा आहेत. परमेश्वराने भरपूर दिलेलं आहे, पण देण्याची दानत नसते सगळ्यांकडे, ती दानत यांच्याकडे आहे. माझा वाढदिवस 22 तारखेला म्हणजे उद्या 12च्या नंतर आज, पण तत्पूर्वी न सांगता प्रेमाचं प्रतीक, प्रेमापोटी या माणसाने आता ते ब्रेसलेट घातला ना मी लोके बुवा, याचा ब्रेसलेट खय गेलो तो गेलो खय, हा का जेव केलो. तर हे जे ब्रेसलेट घातलंय बुवा, तर ते प्रेमाचं प्रतीक वाढदिवसाच्या अगोदरच या माणसाने स्टेजवर चढायच्या अगोदर माझ्या हातात घातला आणि म्हणाले, बुवा हे कोणाला सांगू नका. म्हणजे किती मनाचं मोठेपण आहे. संजय पवार बुवांसाठी एकदा टाळ्या होता. म्हणून म्हणतो बुवा, कदम पांचाळ पाटील बुवा झाले अजरामर, कदम पांचाळ पाटील बुवा झाले अजरामर, चिंतामणी काशीराम वामन खोपकर, ओ चिंतामणी काशीराम वामन खोपकर. ओ कदम पांचाळ पाटील बुवा झाले अजरामर. ओ चिंतामणी काशीराम वामन खोपकर. हरिनामाचा पसारा सारा सारा, हरिनामाचा पसारा. वारसा जपला त्यानी खरा, वारसा जपला त्यानी खरा. बघा 12 12 12, 8-10 दिवसापूर्वी 12 12 12 स्वर्गवासी भजन सम्राट काशीराम परबुवा यांची पुण्यतिथी झाली. अशी आठवण आली पाहिजे 12 12, ना तर कधी 12 वाजतील. जो गर्वाने गेला त्याचे 12 वाजले म्हणून म्हणतो बघा. कदम पांचाळ पाटील बुवा झाले अजरामर. चिंतामणी काशीराम वामन खोपकर. हरिनामाचा पसारा, हरिनामाचा पसारा. भजनी गर्व नाही बरा, भजनी गर्व नाही बरा. 12 12 12 12 12 12 वाजतील 12 बुवा तुम्ही हरिचे नाम स्मरा. स्थानिक आमदार या ठिकाणी सन्माननीय राजेश मोरे, इकडे बघ, राजेश मोरे या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा त्यांच्यासाठी. म्हणून राजेश मोरे साहेब तुमच्यासाठी दोन ओळी म्हणतो राजेश मोरे साहेबांसाठी. न गाडी न बंगला न पैसा पाहिजे. परमेश्वराने राजेश भाऊ मोरे साहेबांना भरपूर दिलेलं आहे, पण त्यांचे पाय जमिनीवर आहेत आणि ज्याचे पाय जमिनीवर आहेत त्याची प्रगती 100% होते. त्याचं उदाहरण म्हणजे राजेश मोरे. एकदा टाळ्या वाजवा माऊली. न गाडी न बंगला न पैसा पाहिजे, आमच्या राजेश मोरेंसारखा आमदार पाहिजे.
न गाडी न बंगला, न गाडी न बंगला न पैसा पाहिजे, न गाडी न बंगला न पैसा पाहिजे. राजेश मोरे साहेबांसारखा, राजेश मोरे साहेबांसारखा आमदार पाहिजे. नाही हाव नाही लोभ, नाही आशा नाही लोभ, नाही कसली हाव, नाही आशा नाही लोभ, नाही कसली हाव, नाही कसली हाव, नाही कसली हाव. समाजाची सेवा करणं हेच त्यांना ठाव, समाजाची सेवा करणं हेच त्यांना ठाव. मोरे साहेब जय महाराष्ट्र. न गाडी न बंगला, न गाडी न बंगला न पैसा पाहिजे, न गाडी न बंगला न पैसा पाहिजे. आमच्या मोरे साहेबांसारखा लाडका, आमच्या मोरे साहेबांसारखा आमदार पाहिजे. म्हणून परमेश्वराने उदंड आयुष्य माझ्या मोरे साहेबांना देव. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. लाख लाख धन्यवाद. माझ्या ओमसाठी दोन ओळी तयार केलेल्या आहेत. ओमसाठी, ओम माझा लाडका आहे, तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका आहे. कमी वयामध्ये समाजामध्ये समाजसेवा करून आज भगवा झेंडा माझ्या ओमने खांद्यावर घेतलेला आहे, भगवी पताका अशीच तेवत राहणार. 100% भविष्यात मोठ्या पदावर माझा ओम नक्की जाईल. 100% टाळ्या वाजवा ओम तुझ्यासाठी, तुझ्यासाठी काय पण ओम. दोन ओळी. हो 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 हो. निसर्गरम्य डोंबिवली नगरी, निसर्गरम्य डोंबिवली नगरी, एक गुणवंत जन्मला ओम, एक गुणवंत जन्मला, एक गुणवंत जन्मला. ओम दादा या नावाने, ओम दादा या नावाने हिरा चमकला. ओ हा. हो हो. निसर्गरम्य डोंबिवली नगरी एक गुणवंत जन्मला, ओम गुणवंत जन्मला, ओम दादा या नावाने हिरा चमकला. म्हणून हा हिरा ओम दादा हा हिरा आहे, तो चमकतच राहणार. पण ह्याचं श्रेय जर कोणाला जाते तर त्यांची माऊली जी बाजूला बसली आहे शीतलताई, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. शीतलताई म्हटल्यानंतर जशी जिजाई तशी आमची शीतलताई बघा. धन्य धन्य ती वाई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य ती वाई. ज्याची आई खंबीर त्याची मुलं सुद्धा खंबीर. धन्य धन्य ती वाई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा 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 जिजाई.